Yavatmal जिल्ह्यातील दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीला आदिलाबाद येथून अटक करण्यात आल्याची घटना समोर आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून सहा चोरीच्या दुचाकी असा तीन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. आदिलाबाद येथून अटक करण्यात आलेल्या आरोपीला मुद्देमालासह घाटंजी पोलीस स्टेशनला आणण्यात आले. दिनेश कुमार शेकू मेश्राम असं या दुचाकी चोरट्याचं नाव आहे. या चोरट्याकडून जप्त करण्यात आलेल्या दुचाकीमध्ये एक दुचाकी ही घाटंजी येथून व एक दुचाकी ही पांढरकवडा येथून चोरी करण्यात आली. उर्वरित चार दुचाकी या चोरट्याने कुठून चोरी केल्या याबाबतची माहिती पोलीस घेत आहे. आरोपी मेसराम हा दुचाकी चोरून आदिलाबाद येथील रहेमतुल्ला मुजीब चाऊस याला पाचशे रुपये कमिशनवर विकत असल्याची कबुली मेसराम याने पोलिसांना दिली. आदिलाबाद येथे चोरीच्या दुचाकीची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे अजय कुमार वाडवे यांनी यवतमाळ पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर, A S I Mahadev Dakore, Nilesh Ghose यांच्यासोबत आदिलाबाद येथे ही कारवाई केली. आरोपी मेसराम यांनी यापूर्वी किती दुचाकी चोरून त्याची विक्री केली याबाबतचा तपास हा पोलिसांनी सुरू केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.